कर्नाटकमधल्या हंपीमधल्या कोणत्या झोपडीत पोहोचलो सगळं सांगतो त्यासाठी मी नी ब्लॉक पूर्ण बघा तर खूप दिवसापासून आरोही माझ्या माग लागली होती की कुठेतरी फिरायला घेऊन चल फिरायला घेऊन चल फायनली मी तिला फिरायला घेऊन चाललो होतो उटीला फिरायला जायचं म्हटलं की मॅडम डायरेक्ट सकाळीच उठल्या होत्या साडेचार पाच वाजता ती उठली होती त्याच्यानंतर मम्मी पण उठली मम्मीने आम्हाला मस्तपैकी गरमागरम पोळ्या पण करून दिल्या आणि आम्ही फिरायला चाललो म्हणून तर खूप जास्त पोट दुखत होतं कारण त्याला पण आमच्या सोबत यायचं होतं पण शाळा असल्यामुळे त्याला तर काही सोबत नेऊ शकत नव्हतं बट आपली नवीन थार पण आपल्या सोबत येणार होती आणि थार फ फर्स्ट टाइम महाराष्ट्राच्या बाहेर जाणार होते त्याच्यामुळे खूपच जास्त एक्साइटमेंट होती मग आम्हाला सोडायला मम्मी पप्पा सगळे आले आणि मम्मी पप्पा सोबत त्यांना आरोईची काहीतरी गहन चर्चा चालू होती ती चर्चा काय होती मला पण ढेकळ कळत नव्हतं मग सगळ्या फॅमिलीला बाय बाय करून आम्ही पुढच्या प्रवासाला पूर्तता केली आणि ह्या प्रवासामध्ये फक्त आरोई आणि मीच नाही तर आमचे दोन मित्र सुद्धा येणार होते मग आम्ही घरून निघालो त्यांना पिकअप करण्यासाठी मग आशिषला आणि श्वेताला आम्ही पिकअप केलं त्यांनी त्यांच्या घरच्यांना बाय बाय केलं आणि आपल्या ट्रिपला ते जॉईन झाले हा प्रवास होता टोटल चौदाशे ते पंधराशे किलोमीटरचा त्याच्यामुळे आम्ही फुल इन्जॉय करत जाणार होतो त्याच्यानंतर आपल्या गाडीमध्ये ॲडस सिस्टम आहे त्याच्यानंतर आम्ही ॲडा सिस्टम ऑन केली त्याच्यामुळे ऑटोमॅटिक गाडी चालत होती बट ते शेवटी मशीन आहे डायरेक्टली आम्ही त्याच्यावरती ट्रस्ट करू शकत नाही त्याच्यानंतर मी ते ॲडा सिस्टीम बंद केली आणि स्वतः गाडी चालवायला घेतली ट्रिपमध्ये तर खूप जास्त मजा येत होती आणि आम्ही चौघ आहे ना पहिल्यांदा असं कुठंतरी चाललो होतो त्याच्यानंतर आरोही म्हणे मला थोड्या वेळ गाडी चालवायला दे त्याच्यानंतर तिने गाडी चालवली मग आम्ही पोहोचलो कुंथलगिरीमध्ये कुंथलगिरीचा फेमस पेढा सगळ्यांनी ऐकला असेल त्याच्यानंतर आम्ही थोडा पेडा पार्सल घेतला पेडा खाल्ला त्याच्यानंतर कर्नाटक बॉर्डरवर पोहोचल्यावर पेरू घेतले आमचं ना इथून तिथून ट्रिपला काही असो नसो खायचं काम चालू होतं त्याच्यानंतर सपरचंद आणले होते घरून सपरचंद काढले परत आरोही म्हणे थोड्या वेळ मला परत गाडी चालू होते कारण तिला थार चालवायला खूप जास्त मजा येत होती मग आम्ही ना हम्पेजवळ पोहोचलो होतो तिथं ना आम्ही मस्त पैकी ज्यूस पण पिला ही खादडकुज का। ती काउच राहिली थोड्या वेळ परत मी माग बसलो आणि गाडी चालवली आरोहीनी लिटरली आरोहीनी पंच्याहत्तर ते ऐंशी किलोमीटर गाडी चालवली मला तर विश्वास बसत नव्हता त्याच्यानंतर आम्ही एका स्पॉटवर पोहोचलो आरोही म्हणे मला मस्त पैकी सिनेमॅटिक काढायचा आहे म्हणे तिला म्हटलं तू गाडीचं स्टेअरिंग फिरव व्हिडिओ मी एकच नंबर काढतो त्याच्यानंतर मी तिचा एक सिनेमॅटिक व्हिडिओ काढला आणि त्याच स्पॉटवर आम्ही जेवण करण्यासाठी थांबलो होतो घरून आम्ही पोळ्या चटणी ठेचा भाकरी सगळं घेऊन आलो होतो फक्त भाजी आम्ही पार्सल घेतली होती त्याच्यानंतर आम्ही पोहोचलो स्टे करण्यासाठी हंपीमध्ये आणि हंपीमध्ये जिथं आम्ही राहणार होतो का तिथं तर डायरेक्ट झोपडीच होती विशेष चला तुम्हाला आमची झोपडी दाखवतो झोपडीमध्ये एंटर झाले झाल्या पहिलेच लागतं आपलं संडासांनी बाथरूम आणि गरम पाणी पण येतं त्याच्यानंतर बेड बघा कसं आहे आणि मच्छर येऊ नये म्हणून त्याला जाळी पण होती आणि मेन म्हणजे या झोपडीला एक गॅलरी पण होती आणि मॉर्निंगला व्यू तर इथे एकच नंबर आहे नाईट असल्यामुळे तुम्हाला पूर्ण व्यू आता दाखवता येणार नाही पण मॉर्निंगला आहे ना आपण सगळी झोपडी बघू आणि खूप जास्त मज्जा करू त्याच्यानंतर श्वेताला आणि आरोईला आम्ही बाय बाय केलं आणि आजचा ब्लॉग आता मी याच ठिकाणी एंड करतोय तुम्हाला जर याचा पूर्ण ब्लॉग बघायचा असेल तर आपल्या यूट्यूब चॅनल ऋषिकेश गाडेकर ब्लॉगवरती पूर्ण ब्लॉग आलेला आहे पूर्ण ब्लॉग बघा आणि आपल्या चॅनलला हक्काने सब्स्क्राईब करा